शेतकरी मित्रांनो, पीक विम्याविषयी एक नवीन आणि महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती म्हणजे की शेतकरी मित्रांनो, हा पीक विमा आपल्याला केव्हा मंजूर झालेला आहे आणि अद्याप खात्यात का पडला नाही, रब्बी पीक विम्याची नेमकी अडचण काय आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, रब्बी पीक विमा आज जे शेतकरी म्हणत होते की मिळाला आहे त्यांना किती मिळालेला आहे आणि आता राहिलेल्या शेतकऱ्यांना कधी मिळणार आहे, या समध्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये मिळतात तुम्हाला. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, आपणास माहीत असेल की शेतकऱ्याचे जास्तीत जास्त नुकसान झाल्यानंतर हे पीक विमा आपल्याला मिळत असतो. पण शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात ह्या पीक विमा जे मंजूर झाला आहे कृषी मंत्र्याच्या खात्या हातात असते, पण हे पीक विमा भरण्याचे जे कंपन्या आहेत त्या कंपन्या खूपच गुंडाळ असतात. त्या कंपन्या काय करतात, तुमचे पीक विमाचे नुकसान म्हणजे की पिकाचे नुकसान खूपच जास्त झालेले आहे आणि त्यांची त्यांना क्लेम क्लेम जरी गेली तरी बी ते थोडेसे नकार हे करतात आणि नकारतात त्यांना. आणि त्या क्लेमचे काय करतात माहिती आहे का, आपल्या शेतात येऊन पाहिलंच नाही किंवा आपल्या शेतात गेलो तेव्हा त्या रानात पीकच नव्हतं, पीक असलं तरी बी ते पिकाचे नुकसान झाले नव्हते, असे तुम्हाला वापस रिटर्न क्लेम पाठवतात. म्हणजे की तुम्ही म्हणले की आपल्या पिकाचा खूपच जास्त नुकसान झालं आहे आणि इथून तिथून हे समजे प्रयत्न केल्यानंतर इकून तिकून तुम्हाला पीक विमा मंजूर झाला, त्यानंतर अशा गोंधळ करतो. म्हणजे की शेतकरी मित्रांनो, सध्या विधानसभेच्या निवडणुकीमुळे त्यांना ते चान्सेस मिळालेला आहे की आपल्याला ला जास्तीत जास्त लांबीत येत आहे की पैसे आपल्या मनावर कधी द्यायचे आणि कधी शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकायचे. म्हणजेच की जितका जास्त काळ त्यांना पैसे म्हणजे वितरित करायला लागेल तितके तुमचे पैसे कमी मिळणार. कारण की शेतकरी हे ती आशा सोडून देणार की आपल्याला पीक विमा मिळणार आहे. तरी पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला आशा न तोड सोडता हा पीक विमा मिळणार आहे आणि हा कधी मिळणार आहे हे बी सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे दोन हजार तेवीस खरीप पीक विमा आपण समजायचा खूपच जास्त नुकसान झाले ते मराठवाडा आणि विदर्भ या भागातील शेतकऱ्यांचे तर खूपच जास्त झाले. पण शेतकरी मित्रांनो, या नुकसाना भरपाईमुळे म्हणजे नुकसान झाल्यानंतर आपण भरपाई मिळून काहीतरी शेतकऱ्यांना भरपाई मिळून भेटावी यासाठी आपण पीक विमा भरला होता. ते बी मित्रांनो सरकारनं फक्त एक रुपया भरायला सांगितलं होता, ते आपण भरला होता. पण त्यामध्ये आता हे पीक विमा काय करा म्हणजे पीक विमा कंपन्या काय करत आहेत, आता तुम्हाला नवीन नवीन म्हणजे की माहिती सांगायची, तुमची Aadhaar card E K Y C पाहिजे, ज्या शेतकऱ्याची ई के वाय सी नाही त्यांना पीक विमा मिळणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो पुन्हा एक नवीन नवीन अपडेट काढली की तुम्ही ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्यांनाच पीक विमा मिळणार. त्यानंतर पुन्हा एक अपडेट काढली की ज्या शेतकऱ्यांनी पीक पाहणी केली होती त्यांचे खरंच नुकसान भ झालते अशाच शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार. तर शेतकरी मित्रांनो, नेमके मिळणार तरी कोणत्या शेतकऱ्यांना? तर शेतकरी मित्रांनो, आपले कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी सांगितल्याप्रमाणे की ज्या शेत ज्या जिल्ह्यात जास्तीत जास्त क्लेम आलेले आहेत आणि जास्तीत जास्त नुकसान झालेले आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना म्हणजेच की सरसकट पीक विमा मिळणार असं सांगितलेलं आहे. त्यात काही जिल्हे बी पात्र आहेत, ते मागील काही व्हिडिओमध्ये सांगितले होते आपण. पण मित्रांनो, अद्याप माहीत नसेल तर कमेंट करा, आपण पुन्हा व्हिडिओ बनवू त्याच्यावर. पण शेतकरी मित्रांनो, आता ज्या जिल्ह्यामध्ये म्हणजेच की मराठवाडा आणि विदर्भ या दोन्ही याच्यामध्ये विभागामध्ये खूपच जास्त नुकसान झाले ते, पण त्यामध्ये अजून जास्त नुकसान म्हणजे की आपल्या जिल्ह्यातून पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त क्लेम आले असताना तर आपल्याला सरसकट पीक विमा मिळू शकतो, असं म्हणजे की त्या कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले गेले म्हणजे की सांगितले होते। तरी पण आता पीक विमा कंपन्या काय करत आहेत, तुमच्या जिल्ह्यातून ह्या तक्रारी आल्या नाही, तुमच्या जिल्ह्यातून पीक विमा क्लेम आल्या नाही, असे करून काहीतरी आपल्याला टाळायचा प्रयत्न करत आहेत। तरी पण मित्रांनो आता विधानसभेचं निवडणूक संपत आलेली आहे, आता दोन ते तीन दिवसावर विधानसभाची निवडणूक होणार आहे, त्यानंतर तीन दिवसाने रिझल्ट लागते। ते हे रिझल्ट लागून गेल्यानंतर आपल्या खात्यावर लवकरात लवकर पीक विमा पडणार आहे अशी की कृषी मंत्री यांनी सांगितलेलं आहे। मित्रांनो खरं तर आपल्याला पीक विमा पीक विमा क्लेम केल्यानंतर पंधरा दिवसांनाच पडायला पाहिजे होता, नाहीतर दिवाळीच्या पिरियडमध्ये पडायला पाहिजे होता, कारण की शेतकरी खूप आशा लागली होती की दिवाळीच्या पिरियडमध्ये पीक विमा पडणार आहे। तरी शेतकरी मित्रांनो दिवाळीच्या पिरियडमध्ये पीक विमा आपल्याला पडला नाही। त्यानंतर मित्रांनो पीक पीक विम्याची एक अट असती, म्हणजेच की तुम्हाला पिकाचे नुकसान झाले तुम्ही तक्रार केली की त्या तक्रारीनंतर तुम्हाला पंधरा दिवसाच्या आत तुमच्या खात्यावर पैसे जमा होतात। पण शेतकरी मित्रांनो सध्या विधानसभेच्या निवडणुकीमुळे पीक विम्याकडे कोणी लक्ष दिलं नाही, त्यामुळे हा पीक विमा जास्तीत जास्त लांबविण्यात आलेला आहे। तर मित्रांनो नेमका आता हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर नेमका कधी पडू शकतो किंवा पडणार आहे, तर शेतकरी मित्रांनो आता हे निवडणूक झालेली म्हणजे की निवडणूक आलेलीच आहे दोन ते तीन दिवसावर निवडणूक झाली विधानसभेची की लवकरात लवकर जे मंत्रीस्थळ आहे लवकरात लवकर मंत्रीस्थळ होणार। मग आपल्या जे कृषी मंत्री आहे धनंजय मुंडे त्यांनी मागेच सांगितलेलं आहे, मंजूर केलेलं आहे आणि आपल्या जे कलेक्टर आहेत त्यांना मंजुरी बी दिलेली आहे की इतक्या तुमच्या जिल्हा हा पात्र आहे, पण त्यांना आता लवकरात लवकर पीक विमा वाटप करायचा अशी बी घोषणा दिली होती, पण अद्याप वाटप का केलं नाही तर विधानसभेच्या निवडणुकीमुळे। आता विधानसभेच्या निवडणूक झाली, रिझल्ट लागला की आपला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री कोणी बी हो तरी पण शेतकऱ्यांच्या खात्यावर रब्बी पीक विमा दोन हजार तेवीसचे नुकसान भरपाई ही नक्कीच पडणार आहे। हे म्हणजे की येत्या चार ते पाच दिवसामध्ये तुमच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडीसाही चिंता करायची गरज नाही आणि लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पैसे पडतील। भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद।